Hi guys, good morning. I'm John Cena. तुम्ही बघताय John Cena three star. तर भावांनो, मी काल काल गोव्यात आलो होतो. ॲक्च्युली परवा दिवशी आलो, पण काल पोचलो. काल पोचून गाडी खाली झालेली आपलं ओके. तर आज ॲक्च्युली काल मी व्हिडिओ नाही बनवली, सॉरी मित्रांनो, की ब्लॉग नाही बनवला आपण. पण आज आपण बनवूया, कारण की थोडीशी वेळ नव्हती माझ्याकडे, मी कारण की रात्री निघालो होतो. रात्री तर जरा काय मला रोज रोज तेच दाखवायचं मला नाही, म्हणून दाखवलं नाही तुम्हाला. तर आज मी थांबलो होतो. आज आम्हाला काय भाडं नाही भेटलं, तर बघूया. काल रात्री आम्ही जेवण बिवण बनवलं होतं, तर आज पण आम्ही जेवण बनवतो प्लॅन चालला. पण आज माझा उपवास, आज शनिवार. तर नवीन वर्षासाठी नवीन दिवस बघण्यासाठी आम्ही गोव्यामध्ये आलेलो आहोत. तर थोडंसं काम चालू होतं, काम करता करता मी चालू केलं ब्लॉग आपलं. तर भावांनो चला आज काहीतरी थोडंसं नवीन बघूया गोवामध्ये. आणि आज आमच्याकडे चार गाड्या आहेत, चार म्हणजे आमच्या मित्रांच्या चार गाड्या थांबल्या आहेत इथे. कोणालाच भाडा नाही भेटलेला. एक गाडी तिकडे आहे, बाकीच्या गाड्या तिकडे आहे. बघा मित्र आले आमचे सगळे. चालू आहे जेवण बनवायचं काम चालू आहे आमचं. तर बघूया आता माझं काम मी करतो ठेवतो. तर मित्रांनो चला, चिकन आहे, चिकन कालचं, तर आज गरम करून खातील तिकडे. आपलं उपवास आहे तर त्या वादत नाही आपला उपवासामध्ये मी काय खाऊ शकत नाही. तर चला काहीतरी नवीन बघूया आज आपण. तर गाईज चलो भाई घूमते गोवा, घूमेंगे तो नहीं, सब कंजूस है. <laughs> देखते अपन क्या करना है क्या नहीं. थोड़ा सा काम करके लेता हूँ, बाद में दिखाता हूँ आपको. मित्रांनो सगळी तयारी चालू आमची जेवणाची, थोडं धावपळीत चाललेत. एक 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 जण येतोय, बाकी अजून तुम्हाला दाखवतो थोड्या टायमात. बघूया आता आपण आपली मजा सोबत सगळ्यांची करू आपण. चला मित्रांनो चला थोडंसं मजा बघूया इकडे. तर आमचं मन्या शेठ स्वतः भांडी घासायचं काम करतोय. काय की असं काय राग नाही आमच्याकडे, कारण की आम्हाला हे कामं करणंच आहे, कारण की आमची लाईनच तशी आहे मित्रांनो. काही वाईट समजून घेऊ नका आमच्या मनाला, आणि तुमच्या मनाला पण काही वाईट समजून घेऊ नका. आमची कामच अशी आहेत, बर्तन बांटने का काम, क्योंकि ऐसा नहीं कि भाई अकेला करता है, हर दिन कोई को क्या बांटते हैं हम काम. आज ये करेगा तो कल ये करेगा, कल नहीं तो परसों मैं भी कर सकता इसमें. करना ही पड़ता है अपने को काम. ते तर आमच्या गाड्या लागल्यात लाईनीच. आपली गाडी ही आणि भावांची गाड्या ह्या इकडे आहेत. एक चार गाड्या इकडे आणि एक पाचवी गाडी तिकडे आहे. तर मित्रांनो चला थोड्या मग बघू आता जेवण बनवतं काम चालू झालं आमचं. उपवास आहे आमचं दोघांचं, हा पण खाणार नाही, मी पण खाणार नाही, पण आम्हाला काम तर करावं लागेलच. खा नका खाऊ, बघू आता काम चालू झालेलं आहे आपलं. एक माणूस आलाय लोकेशन विचारायला, ॲड्रेस मारतोय, त्यांना माहिती नाही ॲड्रेस. <laughs> तर आमची मेहनत करतात पोरं ॲड्रेस सांगण्याचा. तर जाऊ द्या त्यांचं, ते जातील, आपलं आपण गाडीत चला बसायला दमलो. हो श्री आता आपण आपलं जेवण बनवायचं काम चालू झालेलं आहे. तर मित्रांनो चला या जेवण बनवूया आपण. आता मला वरती यायचं आहे, गाडी चालता काय येत नाही मला, बघा काही सपोर्टच नाही चालायला. चला चलो उडी उडी मारू आपण, थांबा करून घेतो. गाईज बघू शकता मित्रांनो, भात होण्याचं काम चालू आहे. आणि आता भांडी घासून दमल्यावर भात करायची वेळ आ, याचीच वेळ आहे सगळी, याचीच वेळ आहे जेवण बनवण्यापासून खाण्यापर्यंत. हा, तर बघा काम चालू आहे आणि मजा मस्ती आमची खूप असतो मित्रांनो. की सिलेंडर नावाचं सुमिताच आहे, पण जेवण आम्ही बनवणार. तेल बिल सगळं आणलंय, बघू शकता मित्रांनो. लोणचं पण आणलंय, लोणचं आहे मँगोचा. <laughs> कडकच काम. दारू पण आणलेली आहे मित्रांनो, पण आम्ही पित नाही, पण दारू अशीच शोला आणतो आम्ही. तुम्ही का पिऊ नका मित्रांनो, नो ड्रिंकिंग. तर आता काय सोबत होती का जुगाड बघा कसला आमचा चाललाय. अंडा तोडला, कुठला ह्यो अंड्याचा जुगाड आहे, खतरनाक रे खतरनाक बाबा, कसला तोडते बघ.
लाट नसल्यामुळे
बदकाची अंडी आहेत मोठमोठी.
कोंबड्याची, अरे कोंबड्याची
जामच खोकला आलाय मला. काय ग्लास आवडला अंड्याचा पण भाई, कडकच सगळा मिक्स झालेलं आहे अंड्यामध्ये. गोवा अंडा खावायला या. भांडी घासून दमलेत
काय गाण
नाही मस्त. पण पतवाले आणलेत लग्नाला आमच्या, याच्यात जेवणार आम्ही.
चालली ना.
का खाली उतरलं? जॉन सीना तुझा फेवरेट आहे काय?
हा जीव आहे माझा जॉन सीना, जाम आवडतो मला जॉन.
ए तर सांगितलं तिकडे हिंगचं नाही ना सांग उभी त्याला चकना आपण गाणं आणलाय.
मीठ टाक, मीठ टाक. हो मस्त
मसाला पण टाकायचंच ना त्याच्यातच.
टाकला,
टाक अजून मिरची टाकणार आहेस?
मिरची टाकली ना.
बघू शकते आमलेट टाकलेलं आहे तव्यात, तवा नाही पण आमच्यासाठी तवाच. कडकच रे मण्याचा आमलेट
आई जाऊ मला
म्हणजे भांडी घासून जमलं आणि आमलेट तयार करतात. ती तयारी चालू आहे बांधण्याची. बघा आमचा जुगाड, गोवाची मजाच वेगळी असते आमच्याकडं.
हात टाकायला लागल, बंद करायला लागल तो.
गाडीत राहायचं म्हणजे खाऊ नाही मित्रांनो, काय काय नाही वाटतं किती पैसे कमवतून कुत्र्यासारख्या हालत आहेत बघा. मजा आहे बसायला बिसायला मस्त मजा आमची. बसायला लागतोय आम्हाला, चप्पल बांधायला लागतो आणि सगळं नाटक करतो आम्ही जेवणाचं. जेवू मस्त काय ते खाऊ पिऊ, दारू नाही पण पिऊ, दारूच आहे ती, पण आम्ही नाही पित. रेडी झालेला आमलेट मण्याचा.
चायनीज
चायनीज सेंटर बंद केलाय आणि आमलेट सेंटर चालू केलं इकडं. कडकच रे आमलेट जुगाड. ओके, दोन आमलेट झाले मस्त आहे की खचाखच चाकणा आयटम.
हम्म.
काय माहित कसं काय कुक आणलाय बाहेरून नेपाळची, दोन मिक्स आहेत कर्नाटक नेपाळ, काही गेलं काय माहिती.
कर्नाटक.
दोन आमलेट, थोडा काळा आहे पण इथं काला गोरा आहे, काही मिक्स नाही, हे सगळं स्वतः काला गोरा आहेत, नेपाळ आणि केरला.
हाच तो व्यक्ती जो काला गोळा करते तो हाच तो.
आता काय दाल, आता फोडणी चालू आहे आमची दालची. तर डाळ भात खायचा आज उपवास आहे शनिवार माझा मित्रांनो. फोन आलाय फोन आलाय.
फोन का नाही उचलस तू?
ओ my God, bhurji बनण्याचं काम चालू आहे. नंतर तो बी घासून दाल भात होणार आमचा.
भात झालेला आहे, डाल होईल बोल.
असं आहे का, भात झालाय दाल होईल.
तर मित्रांनो, जेवण बनवायचं काम चालू आहे, रेडी. पूर्ण जेवण झाल्यावर आम्ही जेवणार मस्त की. आमची गँग आहे गोवामध्ये, आम्ही अटकलो, भाडे नाही. कुठं भाडं असेल तर आम्हाला सांगा. आता नका, राहू द्या, बघू आम्ही उद्या परवा. आता आमचं रात्री वेळाचं काम चाललं आहे, उद्या बिद्या बघू आम्ही भाडे. आमच्यात आहे दम, करू आमचं काम.
ए, तो तुझाच आहे माईकचा.
हा, माझं माईक आहेत पण
नाही.
त्याचा ना माहीत
हे असलं माईक बरं माझं.
अरे मग त्यांनी सामान भरलं असेल एक. काय करायचं?
खुर्ची झाली रेडी,
लगेच
कडक.
रीमा, रीमाला ड्रम.
लगेच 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 होते तयार बुर्जा बिर्जा. कुकच भारी आहे तर काय, आमच्या राहुल कुकपेक्षा भारी वाटतो. ये काय देऊ तुला सांग आता, पाणी पा कुठं साबण?
आपली हे दे, अं, साबण दे.
कुठं आहे?
यो.
अच्छा, आमचं साबण स्पेशल गो स्पेशल गोवा साबण आहे.
हे नको.
गोव्याचा साबण आमचा भांडी घासण्यासाठी
थांब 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 थांब.
एकदम काळा साबण बोलतो ना आपला, तसाच इकडचा लाल साबण, स्पेशल साबण. फक्त का फिल्टर नाही झाला, आता फिल्टर करू आम्ही. बघू शकता मित्रांनो, साबण तेलकटपणा झटकेपट जाय, काळा विंबार. पण गावठी हा आपण यूज करतो, घरी पण करतो कधी कधी, असं काय नाही. आणि मातीने कधी कधी साफ होतच बघा, गावची माती. पूर्ण ब्लॉक बघा मित्रांनो, साबणाचा साब, आमच्या साबणाचा काम गोव्यामध्ये झटकेपट ऑइली साब भेटत नाही.
भेटत नाही.
खास दादाने शोधून काढलाय, सायन्समध्ये शिकलेला आमचा माणूस आहे. हो, स्वतः सायन्सच होता. बघा कसे चकचकाचक झालेले आहेत. काळा विंबार गोव्याचा एक चमचमा झालेला आहे.
जमा
काळा साबण फेमस. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. खरंच म्हणजे ऑर्डर करा, काय आपण लगेच त्यांना काळा साबण नेऊ. बघा माझा चेहरा पण दिसतोय आणि मी दिसतोय.
घेऊन येऊ.
<laughs> आता आमची टोपशी पण चमचमात होणार, कारण की तो काळा साबण तसा आहे हो, खतरनाक. पाहिजे असेल तर मित्रांनो प्लीज ऑर्डर करा, फ्रीमध्ये सध्या आहे मुक्त, नंतर तुम्हाला आम्ही विकत देणार. कडक दिमाग आहे तुझा. चला झालं रेडी. आणि आम्ही ती मुद्दाम दारू आणलेली आहे, दारूच्या बाटल्या तुम्हाला ठेवण्यात जळवण्यासाठी. काय ते पित तर कोण नाही इकडे, पण मुद्दाम पॅक बिक माटवले, काय लोकांना वाटलं पाहिजे आम्ही दारू पितो म्हणून, कारण की असं दाखवायचं आमचा प्लॅन होतं. पण मित्रांनो काय घाबरू नका, आम्ही दारू पित नाही आणि ते काय खात नाही, ते काय चाकणा वगैरे खात नाही, ते असंच खातात, भूक लागली त्यांना म्हणून. टेन्शन काय तुम्ही घेऊ नका आणि मना मनातून जळू नका. नालेकाने इथे टाकलेत अंडी, त्यांना आपण साईडला टाकूया. चुकीचं आहे रस्त्यात टाकणं, कचरा टाकणं बरोबर नाही, कोणाला आपल्यामुळे त्रास नको.
दिली त्याने दिली का मस्करी केली बोली कोथिंबीर बघतच बसलो.
जाम दिली मग जाम दिली, भरपूर दिली,
मी गप राहिलो मी पण म्हणून काय बोललो नाही.
तिथं जायचा.
भरपूर दिली कोथमीर.
दहा रुपये
तेच बोलते आपली तर काय चार पाच टापा देतात.
मी
मग
मी बघत बसलो, बोललो काय करताय? दहा रुपयाचे दस का?
पाहू शकता मित्रांनो, मी लाडाची खसखस कांदा, आम्ही खसखस कांदाची माणसं. तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओ मध्ये खसखस कांदा कोण आहे ते, लाडाची खसखस कांदा.
तिकडे दाखवू नको, तिकडे
गाईस बघू शकताय मेथीचे लाडू आलेत. पोटाशी आहेत आम्ही, पोटाशी असल्यावर खायची वेळ जाते. आता आमच्या वेळ आली पोटाशी, <laughs> टी शर्ट नाही. आणि आमची झालेली आहे डाळ रेडी. मसाला आता चिमलून काढलाय बाहेर, मग मसाला खाऊया आपण. मेथीचा लाडू कडू. दादा आला आमचा आताच आडू, म्हणजे माझ्या मागे हो, माझ्या मागे.
आडू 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 ए, नाव मस्त पडला वाटतं.
आता
सनी नाही आता बोलायचा आडू.
मला टाकून गेला होता कुठेतरी राजा. राजा आता आला आमचा वाजा वाजवाला. तर
हो असते भाज्या आहे त्याचा लागण्याचा.
खतरनाक काम आमच्याकडे चाललंय, मस्ती मस्ती. तुम्ही ना हो या ना.
उद्यापासून तिलगुल आहे. उद्या संक्रांत आहे, मकर संक्रांत.
उद्या आहे.
हम्म.
आमच्या आईची आठवण येते मला. मग आमच्या आईची आठवण आली म्हणा मकर संक्रांतीची.
आता लाडू खाल्लंस ना,
ए काय ते काय बोलतात पायाने ते वरतात, ते सूप वरतात ना, सुपात ते आपलं ते घाऊ ना आणि ते तिल वर टाकतात माहिती आहे सकाळी सकाळ.
उद्या खाऊ मला सांगू घे पिठात झालं.
माझी आई आता मला वाट बघत असेल तिकडे, बाळ माता कुठे. आता आई बोला, आई बोला अरे बाळ
पोला पोला
बाल इकडे ग्रीन ऍपल पितोय.
आता दारू आहे नाही, त्याच्यात पाणी भरलेलं आहे, पण तुम्हाला येडा करतो आम्ही.
लाडू आडू बघ, लाडू किती पिता बघ.
ऍक्च्युली मस्ती माया चालेल, कोणी तर पित नाही. लाडू होतं खाताना, लाडू आणि मागे लाडू. गोष्ट खरी आहे मित्रांनो, आडू आडू आहे आणि लाडू लाडूच आहे. आणि आमचा लाडू भांडी घासण्यापासून जेवण करण्यापर्यंत एकदम क्लिअर एच डी आहे बघा. फक्त काला आहे नका, पण आयटम म्हणजे आयटम म्हणजे त्याला मी आयटम बोलतो, कोणाला समजत नाही.
तुझी गांड तोच पडलं यायला तिथं.
झाला कापून लाडाची खसखस कांदा. आता लाडाचा खसखस बटाट त्याला व्हिडिओ दाखवायचे तर भेटला ना मला तो लय आता येतो, लय आता आहे ती. त्याच्यात त्याचे व्हिडिओ आहे मस्त बघाय तो. आई खोकला झाला जाम.
काय बनवते?
दाल
दाल उपवास आहे, जय हनुमंताचा.
हे मच्छी बनवणार होतास ना?
मच्छी काल बनलेली
बागाला घंटा जरा दूर आहे.
मग
धुवायची वेळ, बटाट धुवायची वेळ आली याच्यावर.
सुगणी स्वतः
पाणी पण चांगलं नाही.
धुव आता काय गरज इलाजच नाही, पाणी चांगलं आहे
आता सनी जेवत ना, पाणी चांगलं नाही म्हणून बटर तुला पाणी चांगलं नाही म्हणून तुला.
नाही जाणार सनी.
गोव्याचं पाणी म्हणजे प्रेमाचं पाणी.
आता भरून आणलं तिकडून.
एवढा कचरा का
मित्रांनो काय तुम्हाला सांगू माझी गा काय जीवनाची कहाणी. पदरा पदरावर ठेवला अरुण आणि यांच्या आवाज घामाघूम झालं सगळं घामाघूम.
काय दाखव.
आयुष्यात कधी यायचं गोव्याला ना तर नाव घ्यायचं दादाचंच, मन्या दादा बा
दादा
मग तुम्हाला आडी येईल रिसीव्ह करायला.
आडू हाय का पोरगा एकदम साधा आमचा, एकदम साधा. लग्न लग्न करायचं आहे, पोरगी असेल तर नक्कीच सांगा, पहिली मला दाखवा, मग तुम्हाला मी सांगेन पाहिजे की नाही पाहिजे.
लग्न करत आहे पण
कारण कसं कन्फर्म करणं माझ्या आहे ना, मित्राला द्यायचे शेवटी, मित्राला द्यायचे शेवटी, असं काय करतं <laughs> नाही, तसं नाही.
एक पण करी
वाकड्या सगळ्या काय असेल तशा. मित्र पण माझा तसा आहे ना कष्टालू. या मित्रांनो जेवायला.
पाणी तरी आणायचं.
टोलचे पैसे कोण देईल?
मी बघ काय मी बघ काय उ असा कुठला असा तो फक्त जाऊन असा पाय घालायचा ठॉक.
तुमचा नाही हो, तुम्ही का तुमची मजा चालू द्या, फक्त तुम्ही कॅच होता याच्या, बाकी काय नाही. <laughs> अरे लाव फोन.
अरे फोन उचली सांगतले कामाला असेल तुला काय कर, तुला रूम भेटली श्यामने त्या आईच्याकडे मी जातो घेऊन.
अरे वाट बघतोय मग मला नाही, माझ्या मित्राला रूम पाहिजे हो, असं काय तुम्ही समजून घेऊ नका.
ती थोडीशी करमली आणि मारली याला कांदवला शिर्डी येत आहे एकरीला
तो नाझीम दा मला बोलतो खंब घेऊन ये,
म्हणून पितच काय
आणि नाही दुसऱ्याला द्यायचे, पण स्वतः गेला तर रिकामा गेला. अरे तो नाही, तो मिठाचा खडा तुला आला असेल.
नाही मी काय
भाकरी
चार व्हिडिओ पाहिजे असं माझं, चार ते चार घरी पण
कुठनं बघितलीस ती वायर?
बाहेर तर लटकवलेली आहे.
हात ठेवली ताकद जाम.
सनी तिथनं चिकन घेऊन ये, नाही तर खराब होता तो.
आमचा आळू पाणी घेऊन आला.
गाडीत आहे नीलम जाधव
पाणी आणलंय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही चिकन पण आमच्यासाठी रेडी झालेलं आहे. सर्व काही सेवा आमची इथं उपलब्ध आहेत.
चिकन मसाला
चिकन मसाला आणि आमची गाई मसाला, सगळा मसाला आहे ते.
गाय मसाला, गाय मसाला
जीवाचा जीव आमचा आवडता. सगळी भांडी रेडी झाली आहेत घासायला, फक्त बाकी आहे तुमची घासाचीच साबणाची. तो गेला कुठं आपला कडू आडू गेला कुठं तो.
आडू हे आडू नसेल साबणाला
तो ना ना पुण्यात तिकडं असतात ना झिरो सात वाले कोणताच काय नाही रे
मस्त डाळ झालेलं मित्रांनो, बघू शकताय डाल खायला, डाल आणि लोणचा मस्त टेस्ट आहे.
कोणच्याकडे तो बघ डांबरला टी शर्ट आपला हा
खाल्ला दादाने दामला खा.
सानी.
मित्रांनो चला जेवायची वेळ झालेली आहे, जेवण झालं आपलं रेडी. तर या खायला तुम्ही देखील. आम्ही दोघं जेवतो पहिले, नंतर भांडी घासू. पहिला पहिला जेव.
या काय विचारतो केलाय.
कळा का मित्रांनो? तो गाइज, खाना बिना खा के हम रेडी हो चुके हैं. ॲक्च्युली म्हणजे जेवण बनवून झाला आमचा, रेडी झालो, मोबाईल आलो चार्जिंगला. तर मित्रांनो, चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये आजचा फुल डे आपण एन्जॉय केला आहे. खाना बिना मस्त मस्त जेवण बनवून जेवलो पण आहेत आपण. तर आज आपला संध्याकाळी उपवास सुटणार. उपवास सुटणार म्हणजे भाऊ, आपण आता मच्छी मटण आणणार भाई संध्याकाळला खाणं, संध्याकाळला खाणं. तर आता मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवू, संध्याकाळी आम्ही इकडे निघणार आहोत बीचवर. बीचवर जाऊन जर मच्छी खरेदी करणार आम्ही आज. तर तुम्हाला आम्ही संध्याकाळच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवू मच्छी कशी खरेदी केली आणि मच्छी घेऊन आम्ही कसं बनवून आम्ही कसे खातो. आता मित्रांनो, मी झोपलो आहे ऑलरेडी, तर मी तुमच्याशी झोपून बोलतोय. राग काही घेऊ नको. ही माझी लॅपटॉपची बॅग आहे. लॅपटॉप डोकं थोडं, सॉरी, लॅपटॉप माझा बेंड नाही होऊ दे. परंतु मी आता झोप तर झोपून तुमच्याशी बोलत आहे. तर मित्रांनो मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching. भावानू, लाईक आणि सबस्क्राईब करा हो. काय हो, कमी सबस्क्राईब आहेत माझे हो. तुम्ही असे मित्र माझे असताना माझे सबस्क्राईब वाढत नाही. ठीक आहे, जाऊ दे, आता रागच नाही तुमच्यावर. आणि तुमच्यावर राग घेतला तर मी पूर्ण <laughs> बरबाद. प्लीज यार, लाईक आणि सबस्क्राईब करा भावानो आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आम तुमचा आवडता माझा John John Cena three star YouTube channel like आणि सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. तर भेटू आपण संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. काहीतरी शॉपिंग करायला जाऊ आम्ही मच्छीमध्ये, तर मच्छी तुम्हाला दाखवू कशी घ्यायची, कशी घेणार आणि कुठली घेणार आणि येऊन कशी बनवणार आणि कशी खाणार, ते पण तुम्ही दाखवू रात्रीच्या ब्लॉगमध्ये. आजचा डेचा ब्लॉग आपलं इथे एंड करूया मित्रांनो. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.